नमस्कार मंडळी, आता तुम्हाला सगळा सेटअप पाहून लक्षात आलंच असेल की आपण आज काय बनवणार आहोत. येस, तर आज आपण बनवणार आहोत थंडगार असं लिंबू सरबत. सो त्यासाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू या ठिकाणी मी आणलेल्या आहेत. त्यामध्ये मी घेतलेलं आहे एक तांब्या पात्र, ज्या तांब्या पात्रामध्ये मी मस्त असं पाणी चिल्ड होण्यासाठी ठेवलं होतं. तुम्ही बघू शकत असाल की पाणी एकदम असं थंड झालेलं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये याच्यासाठी अजून काय काय गोष्टी वापरणार आहोत ते बघूयात. मी ते सरबत काढण्यासाठी एक मातीचा ग्लास घेतला आहे. त्यानंतर ह्या वाटीत मी सब्जा भिजवून ठेवला होता सकाळपासून. त्यानंतर इथे मी घेतलेली आहे साखर, त्यानंतर दोन मोठे लिंबू, त्यानंतर मी घेतलेला आहे थोडासा पुदिना, मीठ आणि आपल्याला सरबत बनवण्यासाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू. तर आज दुपारी आपण बनवत आहोत मस्त थंडगार हेल्दी असं लिंबू सरबत. आता ह्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हे लिंबू एवढे छान रसरशीत लिंबू मिळणं तर फार अवघड गोष्ट आहे. पण आता हे लिंबू मला घरूनच आलेले होते, भरपूर लिंबू होते, त्यामुळे आता रोज दुपारचा हाच शेड्यूल किंवा दिनक्रम चालू आहे सरबत वगैरे घेण्याचा. मस्त असे रसरशीत लिंबू आहेत आपल्याकडे. आता हे जे पाणी आहे ना, हे मी तांब्या पात्रामध्ये जे भरून ठेवलं होतं त्याने इतकं सुंदर असं पाणी थंड झालेलं आहे. आता ह्याच पाण्यामध्ये आपण सरबत बनायला सुरुवात करूयात. यामध्ये मी ॲड करते आहे साखर. आता मी मला जितकं गोड हवंय त्या पद्धतीने मी ॲड करणार आहे. तुम्ही तुम्हाला किती गोड हवंय त्यानुसार कमी जास्त ॲड करू शकता. नेहमीचीच आपली साधी सोपी रेसिपी आहे जी आपण प्रत्येकजण घरी बनवतो आणि ही खूप हेल्दी आहे आपल्या शरीरासाठी. बाहेरचं विकतचं कोल्ड्रिंक घेण्यापेक्षा आता उन्हाळा खूप वार वाढलेला आहे, तर आपणच घरगुती पद्धतीने ताक, लस्सी, लिंबू सरबत, ज्यूस ह्या गोष्टी बनवल्या पाहिजे आणि घर घरच्या घरीच त्याचं सेवन केलं पाहिजे आणि त्याच्यामुळे आपली बॉडी थोडीशी थंड राहील. त्यानंतर मी ॲड केलेला आहे चिमूटभर मीठ. मीठ कसं आहे ना की ते त्याच्यात कुठल्याच गोष्टीमध्ये त्याचा अपिअरन्स दिसत नाही, पण ते फार महत्त्वाचं आहे. ते नसेल तर कुठल्याच गोष्टीला चव येत नाही. त्यामुळे माणसाने पण नेहमी मिठासारखं असावं. त्यानंतर मी थंडगार असा सब्जा यामध्ये ॲड केलेला आहे. सब्जा हा आपल्या शरीरासाठी फार चांगला आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या शरीराला थंड ठेवण्याचं तो काम करतो. सब्जासारखाच वाळा ही एक गोष्ट अशी आहे की तुमच्या शरीराला आतून तो थंड ठेवण्याचं काम करतो. आयुर्वेदिक गोष्टी आहेत त्या. आता कसं आहे ना, उन्हाळा चालू झाल्यामुळे जवळपास सगळ्यांनीच मातीचे माठ वगैरे यूज करायला सुरुवात केली आहे. तुम्हाला कुठे जर आता वाळा मिळाला ना, तर नक्की तो माठामध्ये तुम्ही टाका. तुम्हाला पाण्याची टेस्ट, चव आणि त्यानंतर थंडावा जो आहे त्याच्यात खूप जास्त फरक पडलेला दिसेल. नक्की तुम्ही एकदा वाळा वापरून बघा. मलाही मिळाला तर मी घेऊन येईल आणि तुम्हाला तुमच्यासोबत तो मी शेअर करेल कसा असतो वगैरे. चला, आता याच्यामध्ये मस्त असं आपण लिंबूचा रस ॲड केलेला आहे. भरपूर प्रमाणात आपण लिंबू ॲड करत आहोत, कारण आपला पदार्थच आहे लिंबू सरबत, त्यामुळे मग त्याच्यात मस्त असं आंबट गोड लिंबू सरबत बनवत आहे मी. आदूलाही खूप आवडतं लेमनेड. आता यामध्ये माझ्याकडे पुदिना होता. पुदिना पण हा शरीराला थंड ठेवण्याचं काम करतो, त्यामुळे मग मी पुदिना पण ॲड केला. पुदिना ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये टाका, नसेल आवडत तर तुम्ही तो स्किपसुद्धा करू शकता.
अशा पद्धतीने मी सगळ्या गोष्टी टाकून छान असं त्याला एक मस्त मिक्स दिलेला आहे. आणि त्यानंतर ना आपण थोड्या वेळासाठी आता वाट बघणार आहोत त्या सगळ्या गोष्टी त्याच्यात मिक्स होण्यासाठी. आणि लगेचच आम्हाला ते काही घ्यायचं नव्हतं, जस्ट जेवण झालं होतं, थोडंसं थांबून थोड्या वेळाने आम्हाला ते घ्यायचं असल्यामुळं म्हटलं आता चला याला झाकून ठेवूयात, म्हणजे हे मस्त अजून चिल्ड होईल किंवा अजून थंड होईल. आता उन्हाळा यावर्षीचा फारच जास्त कडक आहे आणि अजून तर मेचं ऊन आपल्याला लागायचं आहे मित्रांनो. तर त्याच्यासाठी आपण आधी काय घरगुती पद्धतीने स्वतःला किंवा आपल्या बॉडीला थंड ठेवण्याचे प्रयोग आपण घरच्या घरीच करणं गरजेचं आहे. आता उन्हाळ्यामध्ये कसं आहे ना की कोल्ड्रिंक वगैरे याच्या खूप साऱ्या ॲड्स येतात, पण बाहेरचं ते कोल्ड्रिंक घेण्यापेक्षा आपण घरगुती पद्धतीने बनवलेल्या जर गोष्टी फॉलो केल्या, त्यामध्ये तुम्ही सब्जा, त्यानंतर ताक किंवा मग पुदिना यासारख्या शरीराला थंडावा देणाऱ्या जर गोष्टी घरच्या घरी कंझ्युम केल्या तर तुम्ही या उन्हापासून आपला स्वतःचा बचाव करू शकतात. आपल्या बॉडीतली हीट तुम्ही मेंटेन ठेवू शकतात. चला तर आता बराच वेळ झालेला आहे, आपण बघूयात आपलं सरबत थंड झालंय की नाही. चला तर त्यासाठी आता मी एका ग्लासमध्ये हे पोर करून घेते आहे. एक ग्लास मी आता अद्वैतला दिला, आता एक ग्लास मी माझ्यासाठी रेडी करते आहे. मस्त असं चिल्ड सरबत तयार झालेलं आहे. अजून याला थोडंसं डेकोरेशन वगैरे करून घेऊया. एक नंबर दिसतंय आता आपलं सरबत बघा. कशाला कुठली कोल्ड्रिंक हवी आहे, जर घरच्या घरी तुम्ही इतक्या सुंदर पद्धतीने टेस्टी आणि मस्त असं सरबत बनवू शकत असाल तर. मोजिटो सुद्धा तुम्ही घरी बनवू शकता. हा ठीक आहे, त्याला कोल्ड्रिंक यूज होते, बट स्टील त्याच्यामध्ये तुम्ही पुदिना वगैरे आपले फ्लेवर्स ॲड करू शकता. चला तर मग या सगळ्यांनी आता थंडगार असं सरबत पिण्यासाठी भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.